जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है,
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
हा जिंदाबाद. ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. या ठिकाणी वाघेश्वर नगर ही दगडखाण कामगार समाजाची मोठी वसाहत. अशा प्रकारच्या वाघोली परिसरामध्ये सुयोगनगर, बुरुंजवाडी, गाडीतळ वस्ती आणि डोमकेल रोड अशा परिसरामध्ये सुमारे तीन हजाराहून अधिक कष्टकरी दगडखाण कामगार कुटुंब या ठिकाणी चाळीस ते पन्नास वर्षापासून वास्तव्य करीत आहेत. SANTULAN संस्थेच्या वतीनं या वस्तीतील सर्व कामगार संघ कुटुंबियांना रॅशन कार्डापासून त्यांचे मतदानाचे अधिकार असतील, लाईट मीटर असेल, रॅशन पुरवठा असेल, या सगळ्या सुविधा, शिक्षणाची सुविधा असेल, या सर्व सुविधा संस्थेच्या वतीने करण्यात आल्या. आणि त्याचबरोबरीनं पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे सन दोन हजार पासून या सरकारी गायरानातली जमीन इथे राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाच्या नावाने सात बारा करून मिळावा अशा प्रकारची गेली पंचवीस वर्ष मागणी करत आहोत. वेळोवेळी आंदोलनं, वेळोवेळी निदर्शनं, वेळोवेळी निवेदनं आणि वेळोवेळी बैठकी झाल्या, मात्र प्रशासनाची मानसिकता ही इतकी दगडापेक्षाही घट्ट झालेली आहे आणि त्याच्यामुळं प्रशासनच जाणीवपूर्वक आपल्या कष्टकऱ्यांच्या नावाने सातबारा करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. किंबहुना दगडखाण कामगार परिषदेच्या दोन दोन हजार अठरा मध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये कलेक्टर पुणे यांच्या समोर झालेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाने नोव्हेंबरच्या बारा तारखेला दोन हजार अठरा मध्ये एक शासन निर्णय पारित करून महाराष्ट्रामध्ये अतिक्रमण करून राहणाऱ्या सर्व कुटुंबांच्या नावे कमीत कमी दीड गुंठे जमीन मोफत कलेक्टरने द्यावी व इतर आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना पाचशे स्क्वेअर फूट जमीन द्यावी आणि ती त्यांच्या नावाने करून द्यावी अशा प्रकारचा नोव्हेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णय असून देखील पुण्याचे जिल्हाधिकारी असतील किंवा महाराष्ट्रातले कोणतेही जिल्हाधिकारी त्या जी आरचं जी आरची अंमलबजावणी करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. किंबहुना ज्या वेळेला शासन निर्णय नव्हता त्यावेळेला आपण शासन निर्णयासाठी आंदोलन जातील, आझाद मैदान असेल, हायकोर्ट असेल, याचिका असेल, या सगळ्या केल्या आणि शासन निर्णय होऊन देखील आता जाणीवपूर्वक प्रशासन गोरगरिबांच्या, मागासवर्गीयाच्या, आर्थिक दुर्बलांच्या नावे सातबारा करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. आता आम्ही थांबणार नाही. या वाघेश्वर नगर वस्तीमध्ये या ठिकाणी अन्न त्याग उपोषणाचा कार्यक्रम गांधी जयंती निमित्त दोन ऑक्टोबर पासून सुरू करत आहोत. या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं कष्टकरी बांधव आणि भगिनी आत्म अन्नत्याग उपोषणाचा कार्यक्रम या ठिकाणी करत आहे. उपोषण हे बेमुदत आहे. उपोषणाच्या दरम्यान आंदोलकाला काहीही झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी या पुण्याचे जिल्हाधिकारी हे असतील, हे ह्या मी यापूर्वी सांगत आहे. आणि आता या ठिकाणी ज्या ठिकाणी आंदोलन होणार आहे त्या ठिकाणची तुम्ही कचऱ्याची अवस्था बघितली, कामगारांच्या वस्त्यातील अवस्था बघितली, शौचालयाची स्वच्छता नाही, ड्रेनेजचे पाईपलाईन तुडुंब भरलेले आहेत, चेंबर ओव्हरफ्लो होत आहेत, पिण्याचं पाणी नाही आहे, संडासांची भरून चाललेले संडास आहेत. या ठिकाणी कामगारांची इतकी दुरावस्था आहे. एका बाजूने म्हणतात की आमचे स्मार्ट सिटी बनवण्याचं पुण्याचे शहर, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, त्या राजकीय पुढाऱ्यांना या कष्टकऱ्याच्या कामगार वस्तीमध्ये येऊन पाहिलं तर या ठिकाणी आज ही मूलभूत अधिकारापासून, मूलभूत सोयी सुविधापासून आमचा कष्टकरी वर्ग वंचित आहे. आणि म्हणून या वस्तीमध्ये महाराष्ट्रातलं भव्य असं अत्यंत तीव्र असं आंदोलन या ठिकाणी दोन ऑक्टोबर पासून सुरू होत आहे. याची दखल शासन आणि प्रशासनाने घ्यावी. महानगरपालिकेने वस्तीतील सर्व सुविधा सोयी सुविधा कराव्यात, स्वच्छता करावी, दुर्गंधी घाण काढावी. आज सकाळपासून या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते उभे आहे. एकच जेसीबी लावलेला आहे, तोही पंक्चर झालेला आहे आणि तोही आता तोही करेल साफसफाईची अपेक्षा आहे. वस्तीमध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. याकडे सुद्धा प्रशासनाचं लक्ष, महानगरपालिकेचं लक्ष, माननीय आयुक्तांचं लक्ष, स्वच्छता अधिकाऱ्यांचं लक्ष या ठिकाणी जर लागलं नाही तर या ठिकाणी बोंबा बोंबचं आंदोलनात सुद्धा नियोजन या ठिकाणचे कार्यकर्ते करतील, याची नोंद घ्यावी. आणि सात बारा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आंदोलनाला पूर्णविराम दिला जाणार नाही, अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी केला आहे. जिंदाबाद.
जिंदाबाद.
दगडखान कामगार परिषदेचा दगडखान कामगार परिषदेचा दगडखान कामगार एकजुटीचा दगडखान कामगार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे लढेंगे, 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 कोण म्हणताय देणार नाही?
जीतेंगे. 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 घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जिंदाबाद.
जिंदाबाद.